आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था U I D I ने एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आधार कार्ड हे प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाचे कागदपत्र आहे. आजच्या काळात तर जवळपास प्रत्येक कामांसाठी आधार कार्ड हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. सरकारी योजनांचा लाभ घेणे असो की सरकारी अनुदान वा कोणतेही आर्थिक व्यवहार करणे असो, त्याशिवाय बँकेसंबंधित काम व इतर महत्त्वाच्या कामांसाठी देखील आधार कार्डची गरज पडतेच. त्यामुळे आधार हे अत्यंत महत्त्वाच्या ओळख पुराव्यांपैकी एक शासकीय पुरावा आहे. आधार कार्ड मध्ये बारा अंकाचा एक युनिक नंबर आहे. या बारा अंकांमध्ये कार्ड धारकांच्या ओळखीची संपूर्ण माहिती नोंदवण्यात आलेली आहे. आधार कार्ड हे अत्यंत महत्त्वाचे कागदपत्र असल्याने त्याचा वापर देखील काळजीपूर्वक केला पाहिजे. परंतु सध्या काही लोक आधार कार्डचा गैरवापर करून मोठी फसवणूक करीत आहेत. यामुळे आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था U I D I ने सर्व आधार कार्ड धारकांना एक इशारा व अलर्ट दिला आहे. बँकेपासून पोस्ट ऑफिस पर्यंत जिथे जिथे तुमचे आधार कार्ड लिंक असेल तर सावध व सतर्क राहा, कारण फसवणुकीच्या घटनांमध्ये मागील काही दिवसांपासून प्रचंड प्रमाणात वाढ झाली आहे. अशा प्रकारची फसवणूक रोखण्यासाठी U I D I कडून वेळोवेळी जनतेसाठी अलर्ट जारी केले जातात. तुमचे आधार कार्ड हरवले किंवा चोरीला गेले तर डेटा लीक होण्याचा धोका अधिक असतो. यामुळे तुमच्या बँक खात्यातून पैसे देखील चोरी जाऊ शकतात किंवा तुमच्या आधार कार्डची फोटोकॉपी म्हणजे झेरॉक्स कुणाला शेअर केली असेल तर तुमच्या आधार कार्डचा गैरवापर होण्याची शक्यता असते. अशा परिस्थितीत आधार कार्ड सुरक्षित ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. आधार कार्डच्या वाढत्या उपयुक्ततेमुळे आता त्याबाबत अधिक जागरूक होण्याची गरज आहे. अशातच आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने सर्व आधार कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी दिली आहे. फसवणूक टाळण्यासाठी U I D I कडून मास्क आधार वापरण्याचा सल्ला सर्व कार्ड धारकांना देण्यात आला आहे. मास्क आधार कार्ड मध्ये तुमचे सुरुवातीचे आठ नंबर लपलेले असतात. सुरुवातीच्या या नंबरवर असे क्रॉस चिन्ह देण्यात आले आहे, तर उर्वरित शेवटचे चार नंबर फक्त दिसतात. त्यामुळे मास्क आधार कार्डचा फायदा असा आहे की जर तुमचे आधार कार्ड हरवले किंवा तुम्ही कुणाला झेरॉक्स दिली तर त्याचा गैरवापर कुणीही करू शकणार नाही. तुम्ही तुमचे जुने आधार कार्ड मास्क आधार कार्ड मध्ये रूपांतरित करू शकता. तुम्ही मास्क केलेले आधार कार्ड ऑनलाईन सहज डाउनलोड करू शकता. यासाठी तुम्हाला U I D I ची अधिकृत website my Aadhaar dot U I D I dot G O V dot in वर जाऊन डाउनलोड करता येईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.